वंचित बहुजन आघाडीचे प्रदेश अध्यक्ष रेखाताई यांच्या अध्यक्षतेखाली टी वार्डावरती संताप मोर्चा.
आज दिनांक 31 जानेवारी 2025 मुलुंड टी वॉर्ड येथे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने एक संताप आंदोलन घेण्यात आलं होतं. कारण हेच की मागील 10 दिवस अगोदर BMCचे वॉर्ड ऑफिसर अजय पटणे यांनी कुणाच्या तरी सांगण्यावरनं वंचित बहुजन आघाडीचं जे कार्यालय आहे ते तोडण्यात आलं होतं. त्यांच्याकडनं असं सांगण्यात आलं की सर्वांच्याच ऑर्डर आहे, परंतु फक्त वंचित बहुजन आघाडीचं कार्यालय तोडण्यात आलं आणि म्हणूनच सर्वच मुंबईच्या कार्यकर्त्यांनी तिकडे संताप व्यक्त केला. आणि त्यानंतर मग महाराष्ट्राच्या अध्यक्षा रेखाताई ठाकूर, मुंबईच्या अध्यक्षा सुनीता गायकवाड, शारदा गायकवाड मॅडम, जिल्हा अध्यक्ष, सर्वच मुंबईचे पदाधिकारी उपस्थित राहिले. एक शिष्टमंडळ वॉर्ड ऑफिसरांना भेटायला गेलं आणि त्यांनी त्यानंतर कमिटमेंट केली की ते जे वंचितचं कार्यालय होते ते पुन्हा बांधून देतील.